तर असं मुंबईकर आलं ना की घेऊन येऊ लागतं की नाही गरूक बिरूक, होय ना. तर कोकर आहे छोटा, तर रन मारत होता ना तेव्हाच समजलं की हा कोकर आहे. गंप्याला अजून एक मासा लागला आणि नाट्यातली चिंगळा पावली गंप्या का. हा बघा पाकट आहे, पाकट वागळा आहे. तर मासे दाखवता दाखवता गंप्याला दोन शेंगट्या लागल्या. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 11 साडेअकरा झाले असतील सकाळचे आणि आपण गरवायला आलोय वन्स अगेन, पुन्हा एकदा गरवायला आलोय समुद्रावर. तर त्या दिवशी आपण आलो होतो ना, मस्तपैकी दोन वाघळी लागलेली, पाकट लागलेली दोन आणि शेंगट्या वगैरे लागल्या होत्या. तर त्या स्पॉटलाच जाऊया, छोटे मासे पकडण्याचाच प्रयत्न करूया आज पण. चिंगळा आणलीत बेटला, बांगडा पण आहे, 4-5 बांगडे पण आहेत छोटेवाले, ते पण मारून बघूया. तर अमोल आला आहे आपल्यासोबत आणि गंपे आहे. तर असं मुंबईकर आलं ना की घेऊन येऊ लागतं की नाही गरूक बिरूक, होय ना अमोल? जरा बरा वाटतं ना मग. वडापाव वगैरे घेऊन आलोय, खाली जाऊन बघूया टेटस. इथून आलो ना की खाली जास्त यावं लागत नाही, लगेचच खाली ते समुद्र भेटतो. ॲक्च्युली हा समुद्र नाही, समोर खाडी आहे, खाडीचं तोंड म्हणावं लागेल. म्हणजे इथून समुद्र स्टार्ट होतो, समोर तिकडे समुद्र आहे. तर जास्त मासे पकडायचा काही टार्गेट नाही आहे, साधारण साधारण 7-8 मासे लागले ना छोटे मोठे तरी पण चालतील, फक्त मजा. तर हा स्पॉट आपला, पाणी कमी आहे, लो टाईड आहे, आता लोटो हाय चालू झाली असेल. तर बघूया छोटे मोठे मासे लागतील इकडे. छोट्या माशांची स्ट्राईक असते इकडे, छोटे कोकर असतील किंवा रेनवी असेल, शेंगटी, असे मासे इकडे भेटतात. ही पूर्ण वाळू आहे आतमध्ये, कडेला कडेला दगड आहे फक्त, तर वाळूतले मासे लागतात इकडे. अमोल भाऊ फुल एन्जॉय. तर आधी सेटअप लावूया. हँडलाईनने ना गरवण्यापेक्षा हे बरं पडतं थोडंसं, म्हणजे लांबून बसून तुम्ही आरामात गरवू शकता. हँडलाईनला कसं लाईन वगैरे गुंडाळत राहते, त्याच्यापेक्षा हे बेटर पडतं. सो लगेच सेटअप लावूया आणि नंतर सुरुवात करूया. इकडे मस्तपैकी कांदा भजी आणलाय अमोलने येतानाच, आणि वडापाव पण घेतलेत. ही चटणी खूप भारी आहे ही बघा. चला मित्रांनो, पहिलाच बेट मारलाय, बघूया आता कोण ओढतंय काय.
तर इथे बाईट असेल ना तर सुसाट असते छोट्या माशांची. तसं आलो उन्हातूनच आहेत, संध्याकाळी यायला पाहिजे, संध्याकाळी कसे मासे लागणार मस्त. मित्रांनो बऱ्याच वेळानंतर पहिला मासा लागलाय. कोकर आहे काय माहित नाही छोटा, कारण पळतोय, पळायला बघतोय, शेंगटी नाही. तर कोकर आहे छोटा. तर रन मारत होता ना तेव्हाच समजलं की हा कोकर आहे. तर इकडे ना बाईट एकदम बारीक आहे, ती पण मध्ये मध्ये. तर बऱ्याच वेळानंतर जवळजवळ हा मासा लागला एक पहिलाच. बघूया आता दुसरा मासा कधी लागतो. लगेचच दुसऱ्या कास्टला मासा लागलाय परत एकदा. आता बघूया हे काय निघतंय. हो मित्रांनो लागलो मासो कामाचो नाही. हो त्या दिवशी पण लागलेलो. त्याला बैल मासा बोलतात की घोडा मासा बोलतात, काहीतरी बोलतात, बैल मासा बोलतात मला वाटतं ह्याला आपल्याकडे. जा चिंगूळ संपवला नुकत तरी मित्रांनो या. मित्रांनो त्या स्पॉटला ना काय स्ट्राईक नव्हत्या जास्त, बारीक माशांच्या स्ट्राईक होत्या, ते बेट खाऊन जात होते. एक कोकर लागला फक्त छोटा. तर आता ना खालती चाललोय दुसऱ्या स्पॉटवरती. तर इकडे चेक करूया इकडे स्ट्राईक आहे का. पण इकडे गरे अटकण्याचा चान्स बराच असतो, तिकडे ना वाळू आहे तर गरे अटकत नाही. तर गंप्या तिकडूनच आला खडपातून, मी आणि अमोल इकडून आलो वरून. पोचला काय माहीत नाही, तिथे जायचं आपल्याला खाली. तर इकडे मारला आहे, बघूया आता इकडे काय स्ट्राईक वगैरे आहे का. आणि वेट म्हणून आता दगड बांधलाय जरा लांब कास्ट व्हायला. तर हा बघा गंप्याने तिकडून खडपातून येता येता एक करकरा काढला कुठेतरी गरवून मध्येच. चांगला आहे मस्त, म्हणजे दोन मासे झाले आपले.
असंच रे.
मित्रांनो इथे येऊन पहिला मासा लागला आहे, बघूया आता काय आहे. छोटा आहे पण. ढोमा,
मगाशी मात पण वाढला ना म्हणून.
ढोमा आला बघा, ढोमा. ढोमा आले काय परत कळत नाही या, लगेचच टाकल्या टाकल्या लागला. तर ढोमाची स्ट्राईक आहे वाटतं, बघूया आता. म्हणजे ओढतंय कोणतरी, टाकल्यावर घरी ओढतंय. तर आता ना हुक चेंज केले ते बघा, 11 नंबर हुक लावलेत, मगाशी 15 नंबरने गरवत होतो आपण. मित्रांनो दुसरा मासा लागला इथे, आणि हा बांगड्याला लागला या, ढोमाच असेल, छोटा आहे हा, ढोमा नाही आहे, ही रेनवी लागली. तर ही बांगड्याला लागली, बांगडा कापून लावलेला, मस्त आहे. 3 मासे पकडले इकडे येऊन, 2 रेनवी एक ढोमा.
बघूया अजून काय निघता काय. साधारण जाणतो मासो लागो हो मित्रांनो. इकडे ना खडाप वगैरे नाही ना, नाही चर्चे बिरचे लागले असते. आता चर्चे पकडायला तिकडे समुद्रावर जायला पाहिजे, एकदम चांगल्या स्पॉटला चर्चा वगैरे लागेल. आता पाणी कमी झालं, लाटा पण कमी झाल्या. आता तिसरा मासा लागलाय, बघूया आता हे काय आहे. रेनवीच आहे मित्रांनो ही पण. तर इकडे रेनवी आले वाटतं आता. हे बघा, ही पण रेनवी निघाली मित्रांनो. लागला मासा इथे परत एकदा, पण रेनवीच असेल ही, छोटा मासा. तर मला वाटतं इकडे रेनवे आल्यात आता. बघूया काय आहे, रेनवे की ढोमा आहे ते. ढोमा आहे मला वाटतं. हा बघा ढोमा लागला, ढोमा. गंप्याला काढ ढोमाला.
ही वेगळी साईज आहे डोमाची.
ही अजून एक रेनवी निघाली आहे बघा. रेनवी फाऊलूक आहे, फाऊलूक, फाऊलूक आहे. मस्त साईज आहे आणि फाऊलूक आहे, डोळ्यामध्ये बसली घरी. इकडे ना मला पण मासा लागला आणि गंप्याला पण लागला आहे. गंप्या आता नाही काढलं तर वलटवतय. काय आहे मेले ढोमा आहे ता. गंप्याने ढोमा काढलाय, दाखवतो तुम्हाला. मी काय बघते काय काढलाय. हा पण ढोमाच असेल कदाचित, हा पण ढोमाच आहे. हा बघा ढोमा, एकदम मस्त साईज आहे, मोठ्या साईजचा ढोमा लागला.
बेट हवा होता, आता बेट नाही मिळालं.
आणि गंप्याला ढोमा लागला. हा बघा, हा गंप्याला लागला पहिलाच मासा इथे. पाठोपाठ लागली एकत्र दोघांना. चला इथे तर साधारण मासे लागतायत, मजा येते. आणि ब्रेडेड लाईनने बोट कापलाय आता जस्ट, तर कास्टिंग करायचे पण वांदे होत आहेत. हे बघा, हा तर गंप्याला पण लागला आणि मला पण लागला. माझा सुटला,
काय हाय
गंप्या म्हणता सुटला. माझ्या खाय, माझ्या खाय, पार दिलंस माझ्या खाय.
चांगला फार दिलो.
हाय तर हाय, माझ्या खाय.
रेल्वे
बारीक हा काय तरी पण हाय रेनवी. तर गंप्या म्हणतो सुटला, मी काढली रेनवी. नाही मित्रांनो, ढोमाच आहे, बारीक ढोमाच आहे, ढोमाच आहे.
तर गंप्याला काहीतरी लागला आहे, बघूया आता. ढोमा असेल, एकदा म्हणतो लागलाय, एकदा म्हणतो नाही. आता बघूया आधी पक्का लागलाय काय, पण लागला असेल. ढोमा लागलाय, ढोमा बारीक. हा बघा, थांब ठेव. तर मित्रांनो लास्टची कोळंबी आहे ही आणि एक बांगडा बाकी आहे छोटावाला. आता कोळंबी लास्ट आहे, अर्धी अर्धी करून घरी लावूया. मित्रांनो लास्ट चिंगळाक मासो लागलो हा, बघूया आता काय आहे. ढोमाच आहे आपण आईला.
वाटतं
ढोमा ढोमा चांगली साईज आहे, पण चांगली साईज आहे, चांगली साईज.
चलेगा आप लोग मालूम
लागलो मित्रांनो मासो परत. ढोमा आहे, चांगली साईज वाटला इथून. हळू जा, फडफडू नको, दगड माझ्या इथं नाही तरी आहे. हा बघा ढोमा ढोमा. अमोल भाऊ आपलं कसो मासो काढता बघा, घरी येत नाही. ढोमाच आहे पण साधारण चांगला होता. ओके दाखव हातात केवढा आहे. ही बघा मस्त साईज आहे. आता ना मासे पटापट लागायला लागलेत आणि बेट संपलं आपलं, त्याच्यातच आहे. ढोमाच असेल, ढोमाच आहे.
नाक्यात जाऊया, नाक्यात जाऊया ना तू. मासा लागतो
हा बघा ढोमा.
गोमा लागतो, नाक्यात जाऊ खाऊ होता, नाक्यात लावतो.
लागतो.
तर मासा लागलाय, छोटा असेल हाय ना, छोटा आहे, ढोमाच आहे आपण.
लागलं
तर टाकलात ना की लगेचच मारतात, पण बेट संपला, लय लहान वाटत आहे ढोमा जो.
नाही, बरं आहे.
बराय बराय. हा बघा ढोमा तर ढोमा. आज घरी खै बसली बघा, खै कशा तुम्हीच जावा दोघ जणांनी आणा.
हे नाक्यात जाऊया चला. हे बेट घेऊन येऊ.
तर मित्रांनो ना बेट संपला आपलं. तर गंपे आणि अमोल बेट आणायला गेलेत, भेटता का बघूया. मी इकडे एकटाच फिशिंग करतोय. तर एक बांगडा होता तो संपला. आता ना एक छोटा ढोमा कापून लावलाय गळाला. आता ढोमाने ढोमा पकडायची वेळ आली आहे, बघूया ढोमाला ढोमा लागतो काय. हा बघा एक छोटा ढोमा होता ना सगळ्यात, तो कापलाय आणि लावलाय गरीला. बघूया आता ढोमाला कोण ओढतंय का.
आणि आपली मंडळी गेली, त्यांना बेट भेटायला पाहिजे. लागला ढोमाला, ढोमा लागला वाटतं. हा बघा, तर आता गंमत तुम्हाला सांगतो. ढोमावरती एक ढोमा तर काढलाय, पण मोठा काढलाय जरा. जो वापरला आपण ढोमा ना त्याच्यापेक्षा हो हा ढोमा मोठा काढलाय आणि अजून बाकी आहे बेट. तर एका ढोमावरती आता किती ढोमा निघतात बघूया. दुसरा ढोमा लागला मित्रांनो. हा ढोमा आहे काय, ढोमाच आहे आपण वाटतं. अरे रे रे रे, त्या दगडावर मित्रांनो ढोमा राहिला आपला, तो घेऊन येतो मी. हा बघा, तर गरीतून सुटून ह्या दगडावर पडला खाली. चांगली साईज आहे. तर ह्याच्यापेक्षा तर एवढे दोन ढोमा काढले आपण एका ढोमाच्या बाजूने. तर इकडे गंपे आलाय आणि अमोल, ही बघा परत कोळंबी घेऊन आलेत. आता बघूया. तर बाईट तर इकडे कमी झाली थोडीशी, नाहीतर मग मगाच्या स्पॉटला जाऊया. मगाच्या स्पॉटला आता बाईट भेटेल. आता ना पाणी जरा वाढलंय ना, सो हमखास तिकडे बाईट भेटेल. तर हा आता ढोमा काढून टाकूया गरीतून. दोन ढोमा पकडले. काय काय आणला पाणी?
माकुल नाही रे भेटला.
माकुल कसं आहे, आपण कोळंबी पण चालत.
आधी
चला कोळंबी लावली आहे परत. आता कोळंबी मस्त आहे, ताजी कोळंबी भेटली आहे. बघूया आता बाईट आहे की गेली. ते ढोमा वर चढलं, जो चढणीच्या माशासारखे काही कळत नाही. आता बघूया मासा लागणार. हे बघा मस्त साईज आहे, मोठी साईज निघाली मस्तपैकी, एकदम लागले गंप्याला आणि मला. ही बघा खतरनाक साईज भेटली एक मस्तपैकी शेंगटीची. अबे पिशवीत तयार ढोमा. गंप्याला अजून एक मासा लागला. आणि नाट्यातली चिंगळा पावली गंप्या का? नाट्यातली चिंगळा पावली गंप्याक. सकाळची पावली नव्हती एवढी खास शेंगटी आहे. तर आता गंप्याने पाठोपाठ इथे 3 शेंगट्या काढल्या बघा, तिसरीवाली शेंगटी काढली.
लहान लहान साईज होईल वाघा.
आणि साईज लहान लहान काढूक चाललो आहे, माका वाटतं बारीक पोर काढी त्यांनी गप बसत एकदाच. ही बघा, ही गंप्याने दुसरी शेंगटी काढला ना, तर आता ना शेंगटी लागली दोन. साधारण मासे जमलेत आज. हा गंप्याला मासा लागलाय अजून एक, शेंगटीच असेल मला वाटतं, साधारण जाणती असेल, कारण फार मारला ना गंप्याने. शेंगटी आहे, शेंगटी आहे, शेंगटी आहे, पण छोटी आहे.
मगाशी चुकली होती ती, आता तिका काढली.
ही बघा. तर आता शेंगटे बिंगटे लागूक लागलेत साधारण संध्याकाळी संध्याकाळी.
आणि रायते दगडामुळे तर आणि वाट
शेंगटी आहे शेंगटी. गंप्यान परत शेंगटी काढला ना वाटता.
सांगून शेंगटी काढली सांगून.
शेंगटी काढून टाकला आणि बारकेच पीस काढता आता जो ह्याचे शेंगटे बारीक होत चाललेत. हे बघा मित्रांनो, माका बरोच वेळ झालो आहे, मासोच लागलो ना या. आता तरी लागत. गंप्यान काहीतरी 3-4 शेंगटे काढला, पण मी एक शेंगटी नाही पकडली ते, पण मी ढोमात पकडल्या सगळ्या इथे. मित्रांनो गंप्या मासं खैसून काढता तोच कळत नाही या. माका आता मित्रांनो मासच लागत नाही. हेका ढोमा बिमा लागतात. रेनवी आहे ती, रेनवी ना ढोमा आहे. तर गंप्याक ना ढोमा लागतो इथं आणि माका स्ट्राईक नाही, असो विषय झालो इथं. अमोलता घे रे. हा ढोमा ना मित्रांनो वेगळा वाटतोय जरा, ढोमा आहे काय कळत नाही
आता परत आदर वाटता
मित्रांनो. बऱ्याच बऱ्याच वेळानंतर परत एकदा मासा लागला आणि ढोमा या.
काय नसता वाटता ताणून येता म्हणजे गेली.
रेनवी रेनवी मित्रांनो लागली, रेनवी
बाबा
सुटत मेलस. हो बघताय गंप्याने करकरो काढला ना मस्तपैकी, मगाच सारखोच आहे करकरो
मगाशी आहे.
ना. मगाशी म्हणजे तिकडून आणला तो काढून एक करकरो मस्त मासो दिसो काय मित्रांनो. हो पण हो बघा कसो चांदये सारखो, काटे पण असतात वरती बघा कसले खतरनाक.
पहिला वडला नव्हता, नंतर मी म्हटले ना वडताय वडताय.
सांगितलंय काय नाट्यातले चिंगळा गंप्याक पावले, माका ते राजापूरचेच पावले होते सकाळी. ढोमा काय आहे, शेंगटी आहे शेंगटी, लय बारीक आहे व्हाळातली. तर मित्रांनो तो बघा गंप्या तिकडे फिशिंग करतोय, इकडे बरीच मंडळी आहे. तर एवढे मासे आपण पकडले. हे बघा हा एक कोकर आहे छोटा, दोन हे करकरे आहेत. ढोमा आहे हा, सगळा ढोमाच आहे हा बघा. आणि हा मला वाटतं हा ढोमा कुठच्या प्रकारचा आहे कळत नाही, हा घोळसारखा दिसतो खरा म्हणाल तर. हा बघा ही साईज ना, ही बघा ही घोळसारखी दिसते, काय आयडिया नाही मला, पण वेगळ्या प्रकारचा ढोमा असेल. दात पण आहेत त्याला इथे, हे बघा तीन तीन कसले. हे बघा ढोमाचं तोंड थोडंसं वेगळं असतं. हे बघा हा ढोमा आहे असेल तर आपण ढोमाच वेगळ्या प्रकारचा. शेंगट्या भेटल्या एवढ्या, 1 2 3 4 5 6 7 8, 8 शेंगट्या भेटल्यात. सगळ्या शेंगट्या गंप्यानेच काढल्यात.
गमप्यान काढला ना दुसरं.
4 रेनव्या मी काढल्या आणि गंप्या काहीतरी म्हणतो लागलो. काय रे
काय लागला रे?
लागलो म्हणता, बघूया आता. ढोमा आहे ढोमा, दोन दोन डबल हुकअप, दोन शेंगटे आहेत दोन्ही पण. हे बघा दोन्ही पण शेंगटेच आहेत.
एकाच साईजची आहेत.
सगळे इथले शेंगटे गंप्याकच लागले, माका एक शेंगटी लागली नाही गंप्या.
मग चल लवकर काढ लवकर.
तर मासे दाखवता दाखवता गंप्याला दोन शेंगट्या लागल्या. ह्या रेनव्या चार चार रेनव्या मीच पकडल्यात. तो एक कोकर मी पकडलाय त्यातला, करकरे लागले दोन. तर गंप्याने बरेच मासे काढले. तर चला बरेच मासे पकडलेत, ते भरूया पिशवीत आता. गंप्या एका दुसरा काढेल पण अजून. तर मी आता सेटअप खोलतो आणि वरती जाऊन भेटू. बघा कसला नजारा झालाय, सूर्य खाली जात आला अक्षरशः, तरी गंप्या मेलो अजून मासच पकडताय. चल घरी. तर मित्रांनो काल आपण बरेच मासे पकडले होते इकडे, आज पुन्हा एकदा आलोय परत फिशिंग करायला, पण मंडळी आपली वेगळी आहे. तर छोटे मासे कॅच करायचा प्रयत्न करूया आज पण. आजचं वातावरण पावसाचं पण आहे आणि ऊन पण येतं मधी मधी मरणाचा, पाऊस पण मरणाचाच येता. तर ही आमची मंडळी भावेश आणि दिप्या आहे. इथे जाऊया खाली आपल्या दगडावर आणि तिथून फिशिंग करूया. मगाशी पावसाचं वातावरण होतं एकदम, आणि आत्ता बघा कसलं कडाक्याचं ऊन पडलंय खतरनाक. येताना अर्ध्या वाटेत अक्षरशः अर्धा तास थांबून होतो, एवढा पाऊस पडला. तर मित्रांनो ना हा सेटअप काल गंप्याने ते ठेवला होता, तो आता मला आठवला, तर त्याला शोधला आणि सापडला. तर भावेश आणि दिप्या येईपर्यंत ना ह्याला मारूया बघूया. तर दगडाचा सेटअप बनवून ठेवला होता गंप्याने, तर ह्यानेच गरवत होता गंप्या काल. मित्रांनो पहिला मासा लागला आहे, बघूया आता काय आहे, ढोमा आहे की शेंगटी आहे बघूया. छोटा मासा आहे, रेनवी रेनवी आहे. हा बघा हा रेनवी मासा, आणि काही ठिकाणी सुळे पण बोलतात, आणि महाग येतो हा महाग मासा येतो आणि टेस्टी तेवढाच. तर मित्रांनो ना त्या सेटअपवर आपण एक रेनवी काढली आणि छोट्या छोट्या स्ट्राईक आहे तिथे. आणि मला वाटतं केंड माशाने आपली गरी काटली अक्षरशः, सावच कट केली ब्रेडेड लाईन. तर केंड मासा ना कधी कधी अशी गरी कापून टाकतो सरळ सरळ. ही बघा आमची मंडळी आली. हे काय घेऊन आलात, वडापाव घेऊन आलात की काय? खरोखर वडापाव आणला नाही म्हणजे टेन्शनच नाही. वडापावातलं कसलाच असला
काढलं.
तर रेनवी ओढते आणि रेनवीला गरी ना बारीक पाहिजे. ही 11 नंबर गरी आहे आणि भावेशला आता आणायला सांगितले ना दीप्याला आणि भावेशला, ते पण 11 नंबरच आणायला सांगितलेत.
काय करतो जरा
तर भावेशला कोणतरी लागलंय, मला वाटतं वाघळा असेल, पाकट असेल, हा हमखास पाकट आहे. बसत येता खाली पाकट आहे की हातानं काढू?
हातानच काढ माका वाटत.
थांबा हातानंच काढतो, दाखव माझ्याकडे ते
साधारण
येता ना. पाकट असणार, 100% पाकट आहे.
हाताने येतं त्या
होय बसत येता, हातानं काढताना बसत येता रेव्यात. खया खया वाघळा. हा बघा पाकट आहे, पाकट वाघळा आहे. बऱ्याच वेळाने मित्रांनो मासा लागलाय, ते पण बेट रिट्रीव्ह करताना. कोकर असत बारको कोकर,
हो चालत हो फ्राय करू.
हो बघा हो कोकर लागलो.
माका तरी लागायची रे तू.
बेट रिट्रीव्ह करताना वाढला लूर सारखा.
हम जरा वो बॅग लाने जा रहे हैं.
तर मित्रांनो फिशिंग थांबवली, मी सेटअप केव्हाच खोललाय. भावे जरा थांब थांब म्हणत होतो पण काय जमला नाही. तर आज ना स्ट्राईक खूप कमी होती, तर तिकडे मंडळी फिशिंग करत होती ना, तर त्यांना पण जास्त काय लागलं नाही. ते बघा 2 पाकट लागले, हा आपल्याला लागला भावेशला एक, तो आपल्या त्या मित्राला लागला, त्याने आपल्यालाच दिला तो. एवढे मासे भेटले बघा, 2 पाकट, एक रेनवी शेंगटी, ढोमा, कोकर, बिग साईज ट्रिव्हॅली, जायंट ट्रिव्हॅली बघा, एकदम जायंट, खतरनाक साईजच बघा. तर मित्रांनो चला बघितलात, 4-5 मासे भेटले. काल आपल्याला खूप मासे भेटले, काल म्हणजे परवा वाटतं, काल नाही आपण फिशिंगला आलेलो, परवा आलेलो, काल नाही.
शनिवार शनिवार.
तर चला आता घरी जाऊया. आणि आता छोटे मासे इकडे पकडायला येऊया नको कोळंबी घेऊन. आता गेलो तर आपल्या जुन्या स्पॉटवरती, उन्हाळ्यातल्या स्पॉटवरती जाऊया. तिकडे कसं माहिती आहे चर्चे वगैरे लागतात, म्हणजे एखादा चांगल्या साईजचा मासा लागण्याचा चान्स असतो. इकडे वाळू आहे, इकडे छोटे मासे लागतात फक्त, तर मोठा मासा क्वचित लागला तर बघू. 3-4 दिवसानंतर तिकडे ट्राय करू मस्तपैकी, बघू सध्या काय रिपोर्ट वगैरे आहे का तिकडे. तर आता पटापट घरी जाऊया, सूर्य खाली गेला बहुतेक आहे, एक नंबर असा सीन झाला आहे. तर हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.